राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. अशा औषधाचा फक्त प्रचार आणि प्रसारच झाला नाही, ते होणं काळाची गरज आहे. पूर्वी प्रसार माध्यमं नव्हते, पण ते आता काही अडचण नाही. त्याच्यामुळं अशा अनुभवसिद्ध वनौषधीचा प्रचार आणि प्रसार व्हायलाच पाहिजे. या अशा औषधापासून कुठलाही दुष्परिणाम नसतो, शिवाय हे औषधं स्वस्तात मिळत असतात. तर बंधू भगिनींनो, आता मी तुम्हाला आज एक नवीन अनुभवसिद्ध वनस्पती दाखवणार आहे आणि ती म्हणजे आळीव. आता आळीवचे झाडे कसे असतात हे आता आपल्या समोर हे तुम्हाला जे दिसतंय ना, हे आळीवाचे झाडे आहेत. हे आळीवाचे झाडे लहान लहानच असतात, लय झाड काही मोठं होत नाही. साधारणपणे तीन चार महिन्याचं फक्त याचं आयुष्य असतं आणि तीन चार महिन्यात हे झाड परिपक्व होतं. परिपक्व झालं मग त्यांना हा असे फुलं येतात, बारीक बारीक फुलं येतात. नंतर हे असे जे फळं असतात हे असे काय, आणि या फळामध्ये त्याचं बी असतं. आता त्याचं बी कसं असतं आता हे मी तुम्हाला दाखवतो. हां, हे पक्व झाडं झाले म्हणजे असे झाडं वाळून जातात आणि याचं बी ह्या फ याच्यामध्ये असतं, याच्या फळामध्ये. आता ते कसं असतं ते दाखवतो मी तुम्हाला. हे बघ, हे असं बारीक बियाणं असतं, थोडं लांबकुळं असतं आणि तांबड्या रंगाचं बी असतं आणि हेच औषधामध्ये याचा वापर करीत असतात, हा आळीवाच्या बियाचा. आता ते त्याचा काय उपयोग आहे, आता मी त्या थोडक्यात त्याचे उपयोग सांगतो. आळीवापासून खीर तयार करतात, आळीवापासून लाडू बनवतात. आता याची खीर कशी तयार करतात ते मी सांगतो. साधारणपणे कपभर दूध घेतात आणि चांगलं उकळत ठेवतात. चांगलं उकळलं म्हणजे त्यात आपलं आळीव देतात टाकून थोडं फार, समजा आपलं बेतानी काय, आणि चांगलं ते शिजून मऊ झालं तर त्याच्यात आपलं हिशोबाने गूळ टाकतात आणि गूळ चांगला विरघळून गेला म्हणजे तिची एक प्रकारे खीरच तयार झाली. अशी खीर स्त्रियांना भरपूर दूध येण्याकरता बाळंतपणानंतर खीर खाऊ घालतातच, कारण हे अनुभव सिद्ध औषध आहे ना. मग हिच्यापासून स्त्रियांना चांगल्या रीतीने दूध येतं. आणि ते हाळे आळीवापासून लाडूही तयार करतात. त्याचे लाडू कसे तयार करतात? एक ओलं नारळ घेतात आणि ते चांगलं किसतात. चांगलं किसलं की त्याच्याबरोबरीने गूळ घेतात, आळीव टाकतात. चांगलं त्याचा पाक झाला की उतरून घेतात. गार झाला की त्याचे लाडू बांधतात. मग कमरेला बळकटी येण्यासाठी अशा लाडवाचा उपयोग करतात. हे लोकाला कमरेच्या बळकटीसाठी रामबाण एक औषध आहे. आणि याचा अजून एक असा उपयोग आहे का हे उचकेवरही चालतं. आता उचके मा शरीर यंत्र आहे, काही अन्य कारणामुळे समजा उचकी लागते एखाद्या माणसाला, मग अशा टायमाला काय करतात, चांगलं आळीव कुटतात आणि पाण्यामध्ये भिजू घालतात. चांगलं भिजून मऊ झालं की ते गाळून घेतात पद्धतशीर आणि ते गाळलेलं पाणी पिऊन टाकतात. साधारण चमचा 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 असं थोडं थोडं पाणी पिलं की लागलेली उचकीही थांबते. राम राम. बंधू भगिनींनो, आता पुढच्या वेळेस आम्ही दुसरी अनु अनुभवसिद्ध वनस्पती आपणास दाखवणार आहे. तोपर्यंत प्रतीक्षा करा. राम राम.